दाखवा. हे बघा, हे लोक कसे फसवतात इकडे.
तू त्या ताईचं पण घेतलं, माझी काही चुकी नाही, मी सांगून दिलं होतं तुला.
नाही नाही, हे तुम्ही फसवा फसवी करताय की नाही?
एक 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 करून चाल. एक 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 वरती ठेव गाड्यावर.
ताई तुम्ही पण चारा. ताई एक तुमच्या हाताने घ्या ना.
हा लेके जाओ ना, मला माहिती आहे.
दाखवा. हे बघा, हे लोक कसे फसवतात इकडे. मला काय बोलला, 10 रुपयाला देणार.
4000 रुपये एक बोलले 11 चारी ते.
नाही नाही, तुम्ही किती रुपये? 10 रुपये बोललात, माझ्या हातात काय दिलात?
11 चारी ते नाही.
मग 10ला एक, मग हातात एकच द्यायचं ना.
11. आता तू त्यांचं पण घेतलं ना बाळा, माझी काही चुकी, मी सांगितलं 10ला एक, 10ला एक आहे, 11 चारी त्या.
नाही नाही, तुम्ही काय बोललात मला?
तू त्या ताईचं पण घेतलं, माझी काही चुकी नाही, मी सांगून दिलं होतं तुला.
नाही नाही, हे तुम्ही फसवा फसवी करताय की नाही?
चला आता पूर्ण प्रकरण मी तुम्हाला सोप्या भाषेत समजवतो. ओके, तर तू ती बाई आहे जी गवत देते आणि हे सरळ सरळ फसवणूक आहे.
हो. हां.
तुम्हाला का सांगतो, शेवटी तिने पैसे किती मागावे? 300 रुपये. ते म्हणतात मला 300 रुपये द्या. मी बोललो 300 रुपये? 300 रुपये कसले बोललो देऊ, समजलं?
हां.
मग हेच फसवणं झालं ना. तुम्ही 30 रुपये मागायच्या ऐवजी 300 रुपये कसे मागितलात?
हो. हां.
आता मी तुम्हाला सांगतो का, आता 3 गवत असं दिलं होतं गवत, तर ती सुरुवातीला आपण जेव्हा गेलो, ओके, आपण दोघंच होतो, काजल आणि पूर्ण फॅमिली तुम्ही पुढे होतात का तू होतीस, तू गाडीत बसायला गेले होते.
हो. होय. हो, ते गाडीत बसायला गेलेले.
ओके, आम्ही दोघं गेलो आणि ते आले, हे 10 रुपयाला घ्या, म्हणजे ती बाई मला म्हणते हे 10 रुपयाला घ्या आणि बकऱ्यांना खायला द्या.
हां. हां.
तर मला काय वाटलं 10 रुपये म्हणजे तिने काहीच पुढे एक्सप्लेनेशन दिलं नाही, हे क्लिअर करतो मी, काहीही पुढे बोलली नाही.
हं.
आणि असं कोथिंबीरसारखी जोडी दिली मॅडम, अशी डायरेक्ट, हां अशी पकडली बघा,
अशी अशी पकडली. अशी 10 जुड्यांची एक जुडी करून अशी ती द्यायला लागली.
हे घ्या 10 रुपयाचं घ्या, हे 10 रुपयाचं घ्या आणि बकऱ्यांना खायला द्या.
हे ₹10 ला घ्या. हां, बकऱ्यांना खायला द्या.
सिम्पल सेंटेन्स, बस सिम्पल सेंटेन्स बोलली.
हां, पुण्य लागेल.
मी बोललो 10 रुपयाची गोष्ट तर बकऱ्यांना खायला द्यायला काय आहे.
बरोबर.
घेतलं मी हातात, काहीही एक्सप्लेनेशन दिलं नाही की बघ आत्ता बघा हे ह्याच्यात एक नाही, ह्याच्यात 10 जोड्या आहेत आणि ह्या 10 जोड्या 100च्या आहेत, एक जोडी 10ची आहे.
हां.
हे एक्सप्लेनेशन त्यांनी क्लिअर केलं नाही, नाही त्यांनी काय बोललं.
बोललं नाही.
तोपर्यंत ते बकरे येत, बकरे तर बघितलं की ते बघितलं ना तुम्ही, ते चढतच होते खायला ते, तर त्यांना खायला दिलं.
होय, होय.
ते जाऊ दे की तिचं आता होतच होतं की दुसरी पुढे येते की हे घ्या हे घ्या, तसे मग मम्मीने एक घेतलं.
हा, 10 रुपये जुडी आहे म्हटल्यावर घ्यायला काय आहे ना, ही अशी घ्या, ही 10 रुपये घ्या अशी म्हणाली.
नंतर बघा असं आहे की मीच फसलो आहे काय नाही, म्हणजे हाच वाक्य मम्मीनी पण ऐकलं, बघितलं, म्हणजे सेम वाक्य ऐकलं की नाही आम्ही, म्हणजे इथे त्यांनी फसवलं.
हां, हो. होय.
मग
म्हटलं एवढं 10 रुपयाला एवढं गवत म्हटलं बकऱ्यांना घालायला काय आहे?
हा असतं ना 10-20 रुपयाचं असं बघ, कुठे गौशाळा असते तिकडे पण 10, 20, 30 रुपये 40 रुपये असं ठेवलेलं असतं बघ गुच्छा की घ्या आणि गाईला द्या.
हां. हां.
तर तशा प्रकारे ती तिसरी बाई पण आली. मग शेवटी मग मला दया आली, मला अजून पण समजलेलं नव्हतं की ती जोडी 100 रुपयाची आहे का 10 रुपयाची आहे.
हं.
मग तिसरी पण मी घेतली आणि तिसरी पण दिलं.
हं.
मग शेवटी झाले, मी पैसे काढायला लागलो, 300 रुपये झाले. मी बोललो 300 रुपये झाले, 300 रुपये कसे झाले बोललो.
होय.
ते बोलतो तुम्ही हे काय एक जोडी 10 रुपयाचे असे तुम्ही 10 जोड्या दिला त्यांना. मी बोललो 10 जोडी कुठे, एकच जोडी तर आहे ती. समजलं त्यांची ट्रिक काय होती.
आणि मरू दे म्हटलं, किटकिट नको म्हणून मी माझे ₹100 काढून त्यांना दिले. म्हटलं हे ₹100 घ्या आणि गप्प बसा.
मी त्यांना काय बोललो, मी तुम्हाला काहीही देणार नाही, थोडीफार अमाऊंट देईल पण मी तुम्हाला 300 रुपये देणार नाही. तुमच्या गवतीचे जेवढे पैसे होतील 50-100 रुपये तेवढे देईल, पण 300 देणार नाही बोललो.
हां.
पण मम्मीने 100 रुपये असे, मी त्यांच्याशी बोलतो आणि मम्मीने 100 रुपये एकीच्या हातात दिले,
हां, आणि हे म्हटलं सर्वांनी घ्या.
तिघांपैकी एकीच्या हातात दिले.
हां.
जिने 100 रुपये घेतले ती पळाली.
हं. हां.
इकडे दुसरा स्कॅम झाला, स्कॅमवरती स्कॅम. आणि त्यानंतर अजून एक सांगतो, थोडं वादावाद झाली म्हणून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत नाही, म्हणून मी त्यांचं सर्व ब्लर पण केलं. मला त्यांचा फेस नाही दाखवायचा, पण मला त्यांचा बिझनेस दाखवायचा आहे की असे फसवतात.
हां. नाही, नाही, असे दुसरे माणसं पण आपल्याला समजवायला आले नाही का, हे बायका फसवतात, तर यांच्याबरोबर तुम्ही हे करू नका, लागू नका.
कसं समजवतो आता आम्ही त्यांच्याशी बोलत होतो, मी त्यांना समजवत होतो की हे तुम्ही फसवता, हे तुम्ही करू नका असं, हे तुम्ही फसवफसवी करताय, 50 रुपये घ्या आणि तुम्ही साईडला व्हा तुमचे, बरोबर आहे.
हां. हां.
मग त्यासोबत एक दुसरा माणूस पण आला, कुठचा तिकडचा होता काय, म्हणजे पाया पडायला आला, पण ते काय बोलले, हे तुमचं प्रकरण ना न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलेलं आहे की तुम्ही इथे मंदिराच्या बाहेर उभे राहून माणसांना कसे फसवता.
होय.
म्हणजे हे पहिल्यांदाच आमच्याबरोबर नाही झालं, हे होत आलं आहे.
हां. होत आलाय.
आणि सोबतच अजून एक सांगतो, मग वाद एवढा वाढला की आम्ही तिघं, आमची फॅमिली सर्वच बोलायला आले होते त्यांच्याबरोबर, तरी ते ऐकायला रेडी नाही, तरी त्यांचंच ते खरं करतात आहे की आम्ही तुम्हाला सांगितलेलं.
होय.
आता मी ऐकण्यात समजा एकाने ऐकण्यात कमी करेल, पण दोघं ऐकण्यात तर नाही कमी करणार ना.
होय.
अजून एक तुम्हाला एक त्याच्यामध्येच त्याच बरोबर 2 मिनिटानंतर आम्ही गाडीत बसतोय, आम्हाला सर्व आम्ही गाडीत बसायला गेलो आपापल्या गाडीत, पाठून परत ओरडायचा आवाज आला. कोणाचा ओरडायचा आवाज आला? आपल्यासारखे जे भक्तजन तिथे गेले होते तिकडे 2-3 फॅमिली मेंबर्स ते पण ओरडायला लागले की तुम्ही हे कसे 100 रुपये मागताय?
होय. होय.
मग 100 रुपये कसे मागताय ह्याचा अर्थ काय समजला तुम्हाला, की ते जे लेडीज आहेत त्यांना पण तसंच बोलून गेलं, हे घ्या 10 रुपयाचं काय 10 रुपयाचं गवत आहे, बकऱ्यांना खायला घाला, हा वाक्य ते म्हणतात.
गवत.
आणि जेव्हा संपलं, जेव्हा बकरे खाऊन मोकळे होतात,
तेव्हा हे लोकं ₹100 मागतात.
हे लोक 100 रुपये मागतात. तर तुम्हाला सिम्पल लॉजिक समजलं, म्हणजे आमच्या सोबतच आता मी ॲक्च्युली गाडीचा टर्न मारत होतो म्हणून, नाही तर मी उतरलो असं त्या ग्रुपला पण सांगितलं असं की यांना पैसे देऊ नका.
देऊ नका.
हा, पण मला माहित नाही त्या ग्रुपनी पैसे दिले की नाही, पण ते शेवटी
हां, ते ते माणसं पण त्यांच्याबरोबर भांडत होते.
हां, तर ते त्यांनी पैसे दिले, पण मम्मीने 100 रुपये दिले. नंतर पण मी 100 रुपये दिले, जाऊ दे बोललो, बोललो भांडणं नको, पण मी दिले.
जाऊ दे होय.
तुम्ही जे
पण असं तुम्ही करू नका. ते गवत नाही घेतला तरी चालेल.
गवत घेऊच नका, ॲक्च्युली ते फसवतात.
हां.
अजून काय आपल्याला तिथे थोडंसं वेगळं दिसलं काय
हां, मंदिरामध्ये जाताना लाईनीमध्ये असताना की नाही, मध्ये आपण कसं सांभाळून राहायचं, म्हणजे चोऱ्या होतात.
असं का वाटलं तुला?
असं वाटलं म्हणजे आमच्यामध्ये ग्रुपच्या एका बाईनी खांद्यावर हात ठेवला होता.
कोणाच्या तुझ्या?
नाही, आपल्या ग्रुपमध्ये एका माणसाच्या.
मग हे तू नोटीस केलं?
हां, म्हणजे त्यांना फील झालं, त्यांनी बघितलं पण.
हां.
हां.
जरा एक इन्सिडेंट झालेला, की ते आम्ही सगळे रांगेत उभे होतो आणि खूप रांग होती. पूर्ण पॅक होता असा मोठा हॉल टाईप एकदम.
हं.
तर ऑल ऑफ सडन एक बाई आली, कोपऱ्यात उभी राहिली आणि ती एवढ्या वेळ लाईनमध्ये नव्हतीच. आम्ही तिला पाहिलंच नाही. अचानक ती कशी तिकडे उभी राहिली आणि तिच्यासोबत एक मुलगा होता. म्हणजे असा पुरुष नव्हता, मुलगा होता चांगलासा तरुण. तर ती ना कंटिन्यू माझ्या आणि आमच्यासोबत जे रिलेटिव्ह होते आमचे, त्यांच्या लेडीजच्या स्पेशली गळ्याकडे वगैरे ती बघत होती. कसं आम्ही म्हणजे मंगळसूत्र वगैरे असतंच ना आपल्या गळ्यात, चैन असतं, तर तसं आमचे दोन जे रिलेटिव्ह होते त्यांच्या पण गळ्यात वगैरे होतं गोल्डचं. तेवढं आम्ही आमच्या लक्षात नाही आलं की आपण या सगळ्या गोष्टी काढायला पाहिजे, एवढ्या लांब ट्रॅव्हल करतोय तर. तर ती कंटिन्यू आमच्या तिघांच्या गळ्याच्या इकडे ना बघत होती आणि काहीतरी खुसूर-फुसूर त्या मुलाशी करत होती ती आणि कंटिन्यू आमच्याकडे बघत होती ती. आणि नंतर जे आमचे रिलेटिव्ह आहे, आमच्या तिघांपैकी एकाच्या खांद्यावर तिने असा जाणून-बुजून हात पण ठेवलेला, की मे बी ती पाठून चेन काढणार होती की काय करणार होती माहिती नाही, पण तिने फुल ट्राय केलं.
हां, हात ठेवला.
मग जेव्हा आमच्या त्या रिलेटिव्हला समजलं ना हे काहीतरी ती करते, तिचं इंटेन्शन काहीतरी वेगळं आहे, तर ती ओरडली पण तिला, की जरा पाठी व्हा तुम्ही, असं ती एकदम ओरडली पण तेव्हा.
हं. हां. हं.
त्यानंतर ती गायबच झाली ती बाई. पूर्ण रांगेत ती नव्हतीच.
हां, की तिला तिला समजलं. तिला समजलं, या लोकांना आता समजलं, माहिती पडलंय.
जर हां, कारण की मला पण खटकलं ते जरा. ती बघत होती ज्या ह्याच्याने बघत होती ना ती, तर एकदम वाटत होतं ती चोरच आहे. या ह्याच्याने ती बघत होती.
हां.
आणि नंतर ऑल ऑफ सडन ती कुठे गायब झाली काय माहिती, की ती बाई नव्हतीच नंतर लाईनमध्ये. आणि आम्ही शोधतोय मग ही गेली कुठे?
हां.
एवढ्या लाईनमध्ये ती अचानक दिसली आपल्याला म्हणजे ही चोरच आहे. आणि ज्या अर्थाने ती आमच्याकडे बघत होती ना, तर तसंच वाटलं ती काहीतरी करायलाच ती उभी होती तिकडे.
लाईनीच्या प्रत्येक हॉलमध्ये ना बाहेर जायचा मार्ग होता.
बोर्ड सुद्धा लावलेत, की चोरांपासनं वगैरे सावध राहा असे बोर्ड सुद्धा लावलेत. तर काहीतरी झालं असेल पास्टमध्ये तर म्हणूनच हे बोर्ड वगैरे लावले असतील ना,
बी बरोबर.
हां.
असं.
तिथे बोर्ड आहे बी अवेअर ऑफ थीव्स, चोरांपासून सावध राहा.
हां, लिहिलंय तिकडे. हो.
हा बोर्ड सुद्धा प्रत्येकी त्यांच्या ॲक्च्युली ना लाईन अशी झिगझॅग झिगझॅग सोडली असते.
प्रत्येक ग्रुपमध्ये
मग सेट 1 आहे, असे असे भरपूर 8 आहेत, 8 8 आहे.
ते सेट आहेत मोठमोठे.
म्हणजे जायला म्हणजे सुरुवातीपासून दर्शनाकडे दर्शन होईपर्यंत आपल्याला 3 तास लागतात.
खूप मोठा रूम एक-एक. हो.
तर हे जे काजल म्हणते ना, हेच आमच्या हां तेच ठीक आहे एक्झॅक्ट.
A3 मध्ये झालं ही गोष्ट आणि एवढ्या वेळ ती आमच्यासोबत पाठी वगैरे कुठे नव्हतीच.
ती पुढे पुढे घुसत आहे ती.
आमच्यासोबत जो पाठी आणि पुढे होता ना, तो वेगळाच ग्रुप होता, फॅमिली होती आणि पाठी होते ते पोरं वगैरे टीनेजर्स होती. पण ती अचानक कुठून आली काय माहिती, समजलंच नाही आम्हाला की ती बाई कुठे आली अचानक
हम्म.
हां, म्हणजे ते असं कसं बघा, मध्ये मध्ये लाईनमध्ये
असं.
आणि नंतर बोलल्याच्या नंतर ती गायब पण झाली.
आपण
ती नव्हतीच तिकडे.
कोणत्या बोलल्यानंतर,
ह्या बोलल्या ना, हे खांद्यावर हात कशाला ठेवते, जरा लांब राहा.
हां, तेव्हा नंतर गायब झाले काय?
नंतर ती नाहीच, उभीच नाही तिकडे, दिसलीच नाही आम्हाला लाईनीमध्ये ती.
हा.
आणि मेन कसं लाईन असल्यामुळे मी ते काय शूटिंग केलेली नाही जास्त, म्हणजे जे मी पुढेच करत होतो, पाठी केलेलं नाही.
ओमकार कसा पुढे होता आणि आमची फॅमिली वगैरे सगळे पाठी होते, तर पाठी हे सगळं झालं असं.
हां, तर ते जेव्हा दर्शन करायला गेलो तेव्हा ते म्हणजे जिथे एंड, म्हणजे जिथे आपण नमस्कार करतो ना मंदिराच्या आतमध्ये जाऊन, तिथेपर्यंत ते नव्हते. म्हणजे त्यांचं इंटेन्शन फक्त तेवढ्याच भागात होता.
नव्हतीच. तोच होता.
आणि काय असतं, जेव्हा आपण पुढे पुढे जातो ना, आता 3 तासाची जर्नी, 3 तास पाया पडायला लागतात, तर लास्टच्या थर्ड आणि सेकंड आवरमध्ये ना माणूस दमलेला असतो.
दमलेला असतो.
ओके, मग तेव्हा ते चान्स मारतात की आपण चोरी करूया. तर ह्या दोन गोष्टीपासून तुम्ही सावध राहा. हे जे आम्ही प्रॅक्टिकल बघितलंय, हे काजल जे बोलते ना, मी फक्त काजल बोलली असती तर मी थोडंसं येस नो मध्ये केलं असतं की तुला खरं वाटलं का, कारण मी तर नोटीस नाही केलं होतं, बघितलं.
कंटिन्यू ती माझ्याकडे पण बघत होती, तेव्हा मला ही अशी का बघते काय समजत नाही.
हां ठीक आहे,
नंतर जेव्हा तिने गळ्याकडे बघितलं आणि त्या पोराला बोलत वगैरे होती ना ती, तेव्हा 100% आम्हाला शुअर झालं ही काहीतरी चोरीच्या हिशोबानेच बोलते.
नाही मी तुम्हाला अजून पण हे सांगतोय, काजलच फक्त मला बोलली असतं तर मी येस नो वर टाकलं असतं की खरं तुलाच वाटतंय का. पण आमच्यासोबत अजून काजलचे 2 रिलेटिव्ज, म्हणजे आमचे 2 रिलेटिव्ज, दोन्ही फिमेल, म्हणजे काजलला पकडून 3 फिमेल जण सेम ओपिनियन मला देतात आहेत की आम्हाला येस.
कारण की आमच्या तिघांच्या फिमेलमध्ये गोल्डचे ज्वेलरी अंगात होते आमच्या, तेव्हा ती आम्हाला बघत होती.
हां, मग हेच तुम्हाला मी क्लिअर करतोय की ह्या तिघांचं सेम ओपिनियन होता.
बरोबर.
आता एक बाई चुकेल, दुसरी तिसरी तर नाही चुकणार ना, तिन्ही लेडीज तर नाही चुकणार ना. तिन्ही लेडीज मला बोलतात की तीच बाई.
हम्म.
मी बोललो असं असेल तर आम्हाला दाखवायचं होतं ना पटकन कोण होती बाई. जर तुम्हाला तिथे तिघींना वाटलं की ही बाई आपल्यावरती नजर ठेवते, आपल्या सोन्यावरती नजर ठेवते आणि आपल्या गळ्यापर्यंत हात टाकते, तर अशा ठिकाणी आपल्या पुरुष मंडळीला किंवा सर्वांना सावध करायचं आणि सांगायचं की ही बाई अशी करते.
हम्म.
मग तिकडे आपण एक बघितलं असं ना कोण काय करतात, हे त्यांनी तिथे सांगितलं नाही.
हां.
ह्यांनी टूर संपल्यावर घरी येऊन जेव्हा डिस्कशन झालं ना, तेव्हा तिघींनी हे मत बोलतात ना, एक मत मांडलं, तिघींनी मांडलं सेम.
घरी आमचं ते डिस्कशन झालं.
मी बोललो अशा ठिकाणी
आम्ही कसं तिकडे कशी गर्दी पण होती आणि फटाफट आम्ही एवढे थकलेलो, म्हणजे एवढा मी सिरियसली तो टॉपिक घेतला नाही. आणि नंतर जर ती काय ती गायबच झाली. नंतर आम्हाला असं झालं की कधी आमचं एकदा दर्शन होते आणि आम्ही कधी बाहेर निघतोय, कारण की त्याच दिवशी आम्हाला मुंबई रिटर्न लगेच यायचं होतं. नेक्स्ट डे सगळ्यांचे ऑफिस होते म्हणून.
हां येस. मग हे तुम्हाला का सांगतोय, हे तुम्हाला का सांगतो, ही लाईन फक्त त्याच मंदिरात नाही लागणार, ही लाईन आता गणेशोत्सवला पण लागणार आहे.
मग ते घरी येऊनच डिस्कशन झालं आमचं. हो.
होय.
ओके, आपण जातो देवभक्ती करून. मी तुम्हाला सांगू, त्या लाईनीत ना कमीत कमी अर्धा एक तास तर माझ्या तोंडात मंत्रच चालू होते. म्हणजे आमचं ध्यान कुठे असतं, देवदर्शनाकडे असतं की आपण देवाच्या एवढ्या पवित्र स्थानी आलोय तर आपण देवाचं नामस्मरण करावं.
होय.
आपण त्याच्यात जरा आपण हे असतो, कोणकोणते बायका आरती करतात तर आपण पण त्यासोबत आरती करतो, कोण घोषणा करतात आहेत तर आपण त्याच्यात बिझी असतो.
होय.
पण त्याच्यामध्येच 1% माणसं जे चोरी करण्याच्या हेतूने आले असतात ते आपलं काम करायला रेडी असतात. मग ह्यावेळी आपण फसलो जातो. ओके, एक गवतवाले आणि एक लाईनीतून, म्हणून हे आम्हाला शेअर करावं वाटलं, नाहीतर
फसलो जातो.
आणि असे ट्रॅव्हलिंग तुम्ही करताय तर गोल्ड ज्वेलरी खरंच घालू नका.
आम्ही हा नकाच घालू, ते रिस्कीच आहे.
म्हणजे रिस्कीच आहे. फक्त देवळातच नाही, रस्त्यात पण तुमच्यासोबत काही होऊ शकतं.
अजून एक सांगतो काय, हां ते हां ठीक आहे, त्यांना ते असं वाटलं, म्हणजे मला नाही वाटलं पण त्यांना वाटलं, मला सोडून सर्वांनाच कारमध्ये वाटलं की कोणतरी आपल्या कारला थांबवायचा प्रयत्न करतोय.
जसं अजून एक आमच्यासोबत झालं सुद्धा. ते जीपचं. हो. काय हायवे होता आणि आमची गाडी अशी आली.
हां.
अशी बघा, ही सपोज ओमकारची कार आहे रेडवाली आमची. 2 कार होते, एक अर्टिगा होती, ती खूप लांब होती आमच्यापासून, आम्ही जरा पुढे होतो. तर आमची अशी कार आली, अशी आली आणि इकडे ना ब्लॅक कलरची जीप, थार कशी असते तशी जीप उभी होती. अशी ब्लॅक कलरची, फुल ब्लॅक कलरची जीप उभी होती आणि प्लॅस्टिकचा पडदा कसा असतो पाठी जीपला आणि आतमध्ये सीट असतात पाठच्या ह्याला, तर तसं एक शीट होती प्लॅस्टिकची. आमची गाडी अशी आली आणि हा माणूस ना आतमध्ये बसलेला, प्लॅस्टिकच्या ते हे होतं, कव्हर होतं, तो माणूस जीपच्या आत बसलेला, त्यांनी डायरेक्टली आमच्या गाडीच्या समोर उडी मारली, पूर्ण समोर अशी उडी मारली आणि असा हात मारायचा प्रयत्न केला की थांबा असं करून.
हं.
ओमकार स्मार्ट होता म्हणून तो थांबला बिमला नाही, पटकन त्याने अशी कट मारून सरळ नेली गाडी.
मी त्याला फ्लॅश, ती आपली हे आपली लाईट असते ना, सिग्नलची लाईट, ती मी जोरात दाबली की ती वर, आणि मी साईडनी काढली.
फ्लॅश लाईट सिग्नल टाकली ओमकारने, त्याच्या डोळ्यावरच ती लाईट गेली ना आणि फटकन ओमकारने साईडने काढली आणि तो सुनसान एरिया होता, खूप लेट झालेला आपल्याला.
ठीक आहे, ह्याच्यावरून ते मला त्याचं माहीत नाही की त्याचा हेतू काय होतं थांबवायचा, की त्याला खरं गरज.
असं कोण आणि उडी मारणार, डायरेक्टली उडी मारली त्यांनी.
हां ठीक आहे, म्हणजे मग तुम्ही इन्सिडेंट समजून घ्या.
असं काही होऊ शकतं.
जर आमच्यासोबत हे असं होऊ शकतं, आम्हाला फसवू शकतं, तर किती लोकांना ते फसवत असतील.
आणि नवीन येतोय ठिकाण आपल्यासाठी तर होऊ शकतं.
ते कसं रस्ते गावातून गावातून जातात आणि आम्ही त्या नाईटला आम्ही रिटर्न जर्नी प्लॅन केली होती.
हां, खूप लेट झालेला आम्हाला.
म्हणजे रिटर्न जर्नी आमची मुंबईची थोडंसं काळोख झालं होतं, म्हणजे 6, 7, 7च्या 7-8च्या दरम्यानच होतं ते.
हां, हो.
ओके, तर ह्या इन्सिडेंट्स तुम्ही लक्षात घ्या.
होय.
आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भरपूर लोकांना हे प्रसंग आपण शेअर करू शकतो. जे हे जर तुम्हाला खरं सांगतो, कोणत्याही आता आपले एवढे मोठे मोठे फंक्शन्स आहेत, आपले गणपती बाप्पा येणार आहेत, तर ह्या गोष्टी जर माइंडमध्ये असतील ना तर चोऱ्या कमी होतील, कारण आपण अलर्ट राहू.
होय. होय.
चोरी करणारे चोरी करणारच, त्यांना थांबून जर मारलात पण ना तरी दुसऱ्या दिवशी ते चोरी करणार, पण आपणच अलर्ट राहायला पाहिजे.
करणारच.
आपण सावध राहायचो.
ओके, आपण आपले पॉकेट्स, आपले मोबाईल आपल्या हातातच ठेवले पाहिजे आणि जास्त काय व्हॅल्युएबल घेऊन जाऊच नका.
आणि लहान मुलांना, बाळांना वगैरे तर एवढं घेऊन वगैरे जातात. खरं तर असेल काय तुमचं की नवस वगैरे मागितला असतो वगैरे, पण आता मुलांचे ना हाल होतात अक्षरशः. इतके म्हणजे गरम, एक तर गरमी एवढी, त्या रांगेत एवढं म्हणजे सगळ्या लोकांचं, खूप लोक होती तिथे रांगेत. बाळ रडतंय काय हे काय ते काय, तर मोस्टली जरा अवॉइड करा लहान मुलांना घेऊन जाणं.
म्हणजे असे भरपूर,
बरोबर आहे.
अवॉइड करा खरंच.
म्हणजे हे जे आम्ही प्रॅक्टिकली बघितलं ते तुमच्याशी आम्ही शेअर केलं.
मुलांना खूप त्रास होतो.
ओके,
कधी कधी हात पण सुटतो लहान मुलांपासनं.
3-4 तास लाईनीमध्ये म्हणजे माणूस थकणार नाही काय?
आम्हाला कल्पनाच नव्हती एवढा तास लागतील.
मग?
3.5 तास ना आपल्याला लागले, 3 तास
येस,
आणि एवढ्या लाईनीतून गेलो, पण काय झालं, देवाला बघायला सुद्धा भेटलं नाही.
काहीतरी.
मी ॲक्च्युली बोलणार नव्हतो हे, पण
हां.
<laughs> नाही, पण एवढा माणूस श्रद्धा ठेवून आता मला चालायला पण होत नाही, पायऱ्या चढायला होत नाही.
तुम्हाला सांगू एक चांगली गोष्ट आहे की आपण इथे त्या टेम्पलचं नाव नाही घेतलं किंवा काही लोकेशन, आम्ही मंदिर म्हणतोय.
हां,
तुम्हाला एक सांगतो, आपण टोटल किती जण होतो? 10 जण होतो.
10
हां,
ड्रायव्हर आपल्या ग्रुपमध्ये नव्हता.
ड्रायव्हर पकडून.
आपण टोटल 9 जण. ओके, 9 जण.
हां.
तुम्हाला सांगू, 9 जणांपैकी दर्शन झाल्यानंतर, दर्शन नाहीच झालं समजा, एवढ्या 3 तासाच्या लाईनीनंतर आम्ही जे बघायला गेलो, चला चला बाजूला, चला बाजूला, चला बाजूला.
हां, मी अशी हात ठेवायला आणि माझा हात धरून पाठी ओढायला.
मी हे बघितलं होतं.
उलट हे असं डोकं धरून पण असं साईड करत
ठीक
हां, मग
होते.
आहे,
डोकं धरून पण.
विषय
मी हे सांगितलं नाही, मी हे सांगितलं नाही कारण जाऊ दे कशाला.
म्हणजे दर्शन घ्यायला देत नाही.
पण आम्ही 9 जण होतो ना, हे मी बघितलं, हे असं होत होतं, पण माझ्या फॅमिलीबरोबर झालं हे बघितलं नाही मी, सर्वांसोबत होत होतं बघितलं.
होत होतं.
तर मी काय केलं, मी तिथं डोकं टेकवलंच नाही, मी असंच पाया पडलो आणि पाठी झालो, कारण ते मला हात लावून ढकललेला मला आवडत नाही पर्सनली.
एवढा आम्ही खर्च करून, एवढं जीवाच्या पुढे आम्ही एवढा प्रवास करून, एवढा आम्ही त्या देवाचं दर्शन घ्यायला गेलेलो.
मी डोकं टेकवलं. <chuckles>
शॉर्ट सिम्पलमध्ये
एक हा पण पॉइंट असू आहे, बरोबर आहे की माणूस एवढा लांबून येतो दर्शनासाठी, स्पेशली ऑफिसमधनं सुट्टी वगैरे एवढं काढून, तर असे दर्शन होणं हे चुकीचंच आहे.
हां.
पण त्यांचं पण नाईलाज असतो ओमकार, एवढा पब्लिक असो की त्यांना पण हँडल करता येत नाही ते.
बघ, आता तुम्हाला सांगतो, आज त्या ठिकाणी एवढा पब्लिक आहे ना, प्रत्येक जण जर
असं होतं. 1 सेकंड 2 सेकंड पण घालवला तर
3 सेकंड पण 3 सेकंड लागणार ना डोळे बंद करून उघडायला आणि पाया पडायला 3-5 सेकंड लागणार.
पाठी अंगावर पडतील लोक.
प्रत्येक जण 5-5 सेकंड पण घेऊन गेला ना, तर पोलीसवाल्यांचं ना म्हणजे काम खराब, म्हणजे असं एवढं लोड पडेल ना, तर आपली पण चुकी आहे की आपण तिकडे ओव्हर क्राऊड केलेलं तिकडे.
खूप पब्लिक असतो खूप.
तर तुम्हाला एवढं सांगायचं, आम्ही 9 जण होतो, त्यापैकी दर्शन घेऊन 9 पैकी आम्ही कोणीही हॅप्पी नव्हतो, की कोणीच असं बोलला नाही की आम्हाला भरपूर छान वाटतं आणि आम्ही हॅप्पी आहे.
हां. नाही.
सर्व दुखी होते. अरे असं आमच्या 9 पैकी ना 4 जण असे पण बोलत होते, आम्ही परत जाऊ का पाठवून जरा बघण्यासाठी, की मला ॲक्च्युली ते काय कसं दिसतंय ना ते पण मला लक्षात नाही की ते दिसतं कसं होतं, म्हणजे देव कसं दिसत होतं किंवा काय.
हां, बघण्यासाठी कसं आहे ते. हां, देव कसा दिसत होता.
ठीक आहे, तर भरपूर हे ह्या गोष्टी शेअर करणार नव्हतो, पण मग हे देवाची कृपा म्हणायची.
हां, ते देवाची श्रद्धा.
पण आपण हा देवावर श्रद्धा होती म्हणून तर आपण त्या देवळात गेलो ना, आणि म्हणून अजून आपण पण देवाचं नाव घेतो, म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करतो.
हां, गेलो. हां. होय.
नामस्मरण श्रद्धा असावी. पण सोबतच सांगतोय की ह्या ज्या घटना अशा घडतात आहेत त्याच्यापासून तुम्ही सावध राहा.
हां, त्याच्यापासून सावध राहायचं.
या सावध राहण्यासाठी काजल आपण असा व्हिडिओ बनवलेला आहे, बरोबर आहे ना?
बरोबर. हां.
बघा, एवढं सावध राहायचे की असं तुम्ही ड्रेस बदलला पाहिजे पटकन.
हां, गळ्या-बिळ्यात काय असं सोन्याचं घालून जाऊ नका बाबा.
आणि नाही, आणि ट्रॅव्हलिंग करताना तुमची जर कार कोणी असं मध्यरात्री वगैरे अडवली वगैरे तर थांबायचं नाही, सरळ गाडी टाकायची.
आणि तुम्हाला सांगतो एकदा ना एक
हां.
अंडा वगैरे पण फोडाल स्क्रीन, ते फोडतील स्क्रीनमध्ये तुमच्या गाडीच्या काचे-बिचेमध्ये.
तसं बोलायला गेलं ना आपण एक तास बोलत राहू.
हां, जरा
आणि तुम्हाला एवढं पण सांगतो, एकदा हात दाखवलेला नाही, असं मल्टिपल वेळा, हा मल्टिपल वेळेला हात दाखवत होते आणि अशा ठिकाणी हात दाखवत होते की जिथे पाठीपुढे काहीच नाही.
दोनदा झालेलं आहे.
काहीच नाही,
कोणच नाही.
तर असं वाटतं आपल्याला की आपण अलर्ट राहावं.
कुणीच नव्हतं.
आणि मी एक ड्रायव्हर म्हणून, चला मी एक ड्रायव्हर म्हणून पॅसेंजर्सला एक सांगतो, तुम्ही पण जर पॅसेंजर असाल तर हे माझं म्हणणं आहे का, जर ड्रायव्हर मी आहे तर काही गोष्टी झाल्या, हे मी कारमध्ये नेहमी माझ्या पॅसेंजर्सला सांगतो, काही गोष्टी झाल्या तर आरडाओरडी करायचं नाही,
हं. हं.
पॅनिक नाही व्हायचं.
पॅनिक व्हायचं नाही, ड्रायव्हरला घाबरवायचं नाही. ड्रायव्हर घाबरत नाही, पण तुम्ही जर घाबरवलं तर ड्रायव्हर घाबरवणार.
घाबरणार.
तुम्ही हात ड्रायव्हरचे खेचायचे नाही, कारण ड्रायव्हरची म्हणजे माझ्या हातात स्टेअरिंग
बरोबर.
स्टेअरिंगवर हात असतात.
असते, तुम्ही असं करायचं नाही.
होय, होय.
म्हणजे हे मी आजूबाजूवाल्यांना सांगतोय आणि तुम्हाला पण सांगतोय, काम माइंड राहा, ओरडाओरडी करू नका.
होय.
उगाचच तुमचा आवाज बाहेर जाणार नाही आणि तो आत बाहेरचा माणूस आत येणार नाही, कारण गाड्या ऑटोमॅटिक लॉक असतात.
लॉक असतात.
जोपर्यंत तुम्ही आतून उघडत नाही गाड्या तोपर्यंत ते बाहेरचं काही करू शकत नाही. आणि एक वेळ वेळ आली तर मी गाडी म्हणजे त्यांना क्रॉस करून मी पुढे जाऊ शकतो, एवढी आपल्याकडे कॅपॅसिटी असते.
बरोबर.
जर एवढीच इमर्जन्सी असेल की खूप टोळी असेल खूप मोठी, तर तुम्ही करू शकता.
म्हणून आतमध्ये हां तर रिव्हर्स आहे ते भरपूर पुढची गोष्ट आहे, असं भरपूर घाबरायची गरज नाही आहे.
हां.
ठीक आहे, व्यवस्थित राहायचं.
नाही, केसेस होतात म्हणून अलर्ट राहायचं.
केसेस होतात, पण ह्या ठिकाणी आतल्या माणसांनी लॉक उघडून बाहेर जायचं नाही, कारण एक लॉक उघडला तर सर्वात लॉक उघडणार ते.
नाही.
ओके, तर आतल्या माणसांनी पण पॅनिक व्हायचं नाही. म्हणून ह्यांना मी समजवतो की मी जर ड्रायव्हिंग करत असेल तर आरडाओरडी करू नका, काहीही प्रॉब्लेम होत नाही. आपण रिव्हर्स घेऊन
आणि आपण जेव्हा लाईनीमध्ये गेलो, आतमध्ये गेलो बघ, तेव्हा आपल्यासमोर एक वयस्कर माणूस आला होता. तो आपल्या पाठून धावत होता. तर आपण काय केलं, आपण थांबलो आणि त्याला पुढे केलं.
आणि त्याला पुढे जाऊ दिलं, कारण एकटाच व्यक्ती होता. मग तो मला नमस्कार बोलला.
हां, मग नमस्कार म्हणजे 2-3 त्या 4-5 लाईनीमध्ये तर ते आम्हाला असे नमस्कारच करत गेले.
ते विचारतात कुठून आलात, तर मी बोललो आम्ही मुंबईवरून आलो.
हां.
तर तुम्ही कुठून आलात बाबा बोललो, तर बाबा बोलते आम्ही पुण्यावरून आलो आहे. मी बोललो तुम्ही आरामात दर्शन घ्या, कारण वयस्कर होते.
हां.
मग ते पुढे पुढे जात होते आणि सर्वच जण त्यांना पुढे जाऊ देत होते.
होय.
चांगली माणसं पण आहेत, वाईट माणसं पण आहेत, पण आपण व्यवस्थित सतर्क राहा, सावधान राहा. आणि काय आता ते शोमध्ये ते डायलॉग्स नाही होतं तसं होतंय ते, पण म्हणजे हे आमचे प्रसंग तुमच्यासोबत शेअर केले जे जर्नीमध्ये झाले ते.
हां. शेअर केले. हां, आमच्या जर्नीमध्ये झाले ते.
ओके, गणपती बाप्पा मोरया.
हां.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. Okay, bye bye.
Video बघता बघता चॅनलला सबस्क्राईब करा.
Yes, bye bye.
Bye.